News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा. मुकुंदनगर खून प्रकरण. मुकुंदनगर येथे धारदार कात्रीने मित्राचा खून करणारा आरोपी जेरबंद. मुकुंदनगर भागात एकोणतीस नोव्हेंबर रोजी संध्याकाळी एक धक्कादायक घटना घडली, जिथे चेष्टा मस्करीतून सुरू झालेला साधा वाद रक्तरंजित शेवटाला गेला. जिथे विश्वास होता तिथेच विश्वासघात झाला आणि मित्रानेच धारदार कात्रीने पाठीवर वार करत जीव घेतला. जिशान खान आणि त्याचा मित्र शमशुद्दीन निजामुद्दीन खान हे जिलानी मेडिकलमध्ये गप्पा मारत असताना सुरू असलेल्या या वादाने अचानक भीषण वळण घेतलं. रागाच्या भरात शमशुद्दीनने मेडिकल काउंटरवरील कात्री उचलून जिशानच्या पाठीवर प्राणघातक हल्ला केला. जखमी जिशानला साईदीप हॉस्पिटलमध्ये नेण्यात आलं, पण उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाला. या भयंकर प्रकारानंतर आरोपी शमशुद्दीन फरार झाला. मात्र भिंगार कॅम्प पोलिसांनी सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे तपासाला गती दिली आणि तांत्रिक विश्लेषणाच्या मदतीने आरोपीचा माग काढला. आरोपी पुण्याला पळून गेला असल्याची माहिती मिळताच तपास पथकाने सापळा रचत अवघ्या आठ तासात शमशुद्दीनला अटक केली आणि या प्रकरणाचा थरारक शेवट केला. पोलिसांच्या या जलद आणि प्रभावी कारवाईमुळे परिसरात काहीसा दिलासा मिळालाय, पण मित्राकडून झालेल्या या विश्वासघाताने संपूर्ण शहराला हादरून सोडलंय. Bureau report, news twenty four घडामोडी, Ahilyanagar. News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.